नमस्कार मित्र आणि आहे शिवजयंती, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देऊ इच्छिते आणि सर्वांना शिवजयंतीच्या मनापासून मनापासून शुभेच्छा. तर आजचा विषय आहे छावा चित्रपटाविषयी. तर मी रविवारी संध्याकाळी जाऊन पाहिला म्हणजे टॉकीजला. आणि त्या अगोदरचा प्रसंग म्हणजे मी खूप वर्ष झाली असतील, 2011-12च्या काळामध्ये तुळापूरला गेले होते. आणि तुळापूरला गेल्यानंतर तिथे ना येताना म्हणजे मला काय झालं होतं माहिती नाही, पण खूप रडत आली होती. आणि दुसरी गोष्ट की ज्यावेळी 8 दिवस झाले मी तिकडून आले, पण माझ्या डोक्यातून बिलकुल काय ते जातच नव्हतं की ते छत्रपती संभाजी महाराजांचे जे हाल केले किंवा त्या गोष्टीविषयी. असं करत करत ना मी नंतर असं ठरवलं की बाबा नाही, थोडं ह्यातून मी बाहेर निघाले पाहिजे. खूप मी अपसेट झालेली होती आणि खूप मला वाईट वाटत होतं. तर खरंच म्हणजे वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे, मीच नाही आहे, जो जो या महाराष्ट्रातील छत्रपतींना मानणारा जो म्हणजे माणूस आहे तो, आता हे देशभरातसुद्धा मानणारे लोकं आहेत, पण मी स्पेशली महाराष्ट्राविषयी का बोलते, तर एक महाराष्ट्रामध्ये खूप काही गोष्टी आहेत, जसं की महाराजांचं जे सातारा असेल, पुणे असेल, तर खूप काही गोष्टी आणि पुण्यामध्ये तुळापूर, वढू बुद्रुक वगैरे हे येतं. त्यामुळे मी जास्त त्या गोष्टीविषयी बोलते. तसं तर महाराजांचा इतिहास म्हटलं तर पूर्ण भारतभर आहे आणि त्यामुळं त्या गोष्टी ठीक आहे. पूर्ण भारतीय म्हटलं तरी त्यामध्ये पण एवढं आपल्या महाराष्ट्रामध्ये मला जे माहिती आहे ते महाराष्ट्रातील लोकांना माझ्या असं आहे जे स्वराज्याविषयीचं काही असेल तर ठीक आहे. आता ते चित्रपट पाहून जे रडतात ते तर विषय आहेच आहे. त्यातून तर म्हणजे आजही प्रेम आहेच आहे लोकांना, ते मनामध्ये त्या गोष्टी आहे. पण त्यावेळीसुद्धा म्हणजे खरंच की खूप असे माझ्यासारखे असे हजारो, लाखो, करोडो लोकं आहेत ज्यांना खरोखर खूप रडू आलं. आणि मी म्हणजे एका पॉईंटला तो चित्रपट ठीक आहे, इंटरवलपर्यंत काय वाटत नाही, तो इंटरवलनंतर ना पूर्ण टॉकीज एकदम शांत होतं. पण ना ज्यावेळी महाराजांना ते साखळदंडाने बांधलं जातं आणि जो तलवार पडते पहिली, त्यावेळी ना असं वाटत होतं की असं काळजावर घाव घातल्यासारखं होत होतं एकदम. महाराजांना जे झाले यातना किंवा जे पाहून जे ना असं मनाला फार वाईट वाटत होतं.
आणि त्यानंतरच्या ज्या गोष्टी होत्या, म्हणजे मी किती विक्षिप्त चित्रपट पाहिले असेल, म्हणजे विक्षिप्त म्हणण्यापेक्षा भूताचे वगैरे भीतीदायक ऑल सगळे नाईट शो पाहिले असतील, कधीही भीती वाटली नाही किंवा असं माझ्या आयुष्यात झालं नाही मी निम्म्यातून म्हणजे मूव्ही सोडून जाते वगैरे, असं कधी झालं नाही. पण यावेळी असं झालं की नाही, मी पाहू शकत नाही आणि मला बाहेर जायचं. आणि म्हणजे माझ्या डोळ्यातून जे धारा लागलं होतं, माझं पूर्ण रुमाल भिजला म्हणजे ते त्याने असं म्हणजे तो परत डोळे पुसण्याच्या लायकीचाही उरला नव्हता माझा रुमाल, इतकं काय. आणि कालपर्यंत माझे डोळे सुजलेले होते, म्हणजे मंगळवारपर्यंत. आज माझ्या डोळ्यांची सूज ओसरली, एवढे मी रडत होते. म्हणजे मला ते कंट्रोल होतच नव्हतं की बाबा मग नाही पाहू शकत, शब्दात काही वर्णन सांगण्यासारख्या गोष्टी नाहीतच त्या. आणि आता कसं आहे, आपला इतिहास खूप मोठा आहे तसं म्हटलं तर, पण त्यांनी एक थोडक्यात एक संघर्ष मांडलेला आहे थोडक्यात त्यांनी, कारण एवढं 2-2.5 तासात तर पूर्ण छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांचं काय पूर्ण इतिहास 2 तासात मांडण्यासारखा नाही आहे. आणि तो समजायला खूप काळ लागतो आणि खूप काही वाचन हवं असतं, खूप काही ते महाराजांवर प्रेम हवं असतं. त्याशिवाय तुम्ही त्यामध्ये मन लावून वाचू शकत नाही, त्यामधून तुम्ही शिकू शकत नाही, अशा अनेक गोष्टी. तर मी माझ्या मिस्टरांना बोलले की नाही, मला बाहेर जायचं आहे, म्हटलं मी नाही पाहू शकत. तर मी पूर्ण म्हणजे जे डोळे काढण्याचा क्षण आला असेल, नखं काढण्याचा आला असेल ना, तर जीभ वगैरे कापण्याचा प्रसंग मी बिलकुल पाहिले नाही. मी डोळ्यावर असा हात ठेवलेला होता आणि बिलकुलही पाहिलं नाही. नाही पाहू शकत, म्हणजे खरंच नाही पाहू शकत त्या गोष्टी. तरी त्यांनी चित्रपटामध्ये पूर्ण गोष्टी नाही दाखवलेल्या, जेणेकरून फार छोटं दाखवलं की लोकांना ते सहन होणार नाही. काहीतरी मान राखून पण खूप हाल केले, खूप हाल केलेत महाराजांचे. पण म्हणजे निशब्द आणि इतकं शांत होतं टॉकीज की एकही व्यक्ती तर बाहेर कोणीतरी आलेलं. आणि जे सगळी शांतता होती ना, बापरे, असं वाटत होतं. आणि माझ्या समोरच्या माणसाचं म्हणजे ऑल भरपूर लोक रडतातच आणि त्याचे ते अश्रू पण दिसत होते. फार काही म्हणजे ना असं असं वाटतं नाही, ते दडपण आल्यासारखं होतं. बाहेर आले मी, रडतच आले मी. त्यानंतर बाहेर कराडला गेलो आम्ही, घाटावर गेलो. मी ऑल सगळ्या वाटेने रडतच होते, फुल रडत होते. मला सुचतच नव्हतं काही. आणि म्हणजे काय झालं होतं की ते एकतर मी थोडं वाचलेलं पण आहे, अगोदरच्या काही गोष्टी मला माहिती पण होत्या आणि त्यात ते समोर पाहताना म्हणजे एक गोष्ट आहे की तुम्ही वाचलं ना तरी परत ती गोष्ट करणार नाही, म्हणजे ती वाचायला धाडस होणार नाही. तसं झालं की मी परत पाहण्याचा विचार केला तरी मी म्हणजे मी पाहू शकत नाही आता, मी असं होतं आहे. ते गोष्टी फार वेगळ्या आहेत आणि मला सहन नाही झालं खरं म्हणजे ते पाहून. आणि मी एका पॉईंटला म्हणजे असं झालं होतं की नाही, मी आता नाही पाहू शकत हे, की कसं पाहायचं आपल्या राजाच्या इतके हाल होताना नाही पाहू शकत. म्हणजे ठीक आहे, आता एखादी स्टोरी असते मूवीची, पण ते खोटं नव्हतं ना, ते खोटं नव्हतं, म्हणजे ते रिअलमध्ये घडलेली स्टोरी आहे, खरा इतिहास आहे, ते माझ्या राजाच्या बाबतीत घडलेले आहे. तर ते नाही सहन होण्यासारखं. इतर चित्रपटाच्या तुलनेत ते सगळं असतं, एक स्टोरी असते, ऑल XYZ काय गोष्टी असतात ते ते ठीक आहे. वेब सिरीज असतात, वेब सिरीजचंही आपण समजू शकतो, त्यामध्ये काय काय आपण तरी मी ते पाहत असते, कारण ते आपल्याला माहिती असतं ते काय एक कथा आहे, काल्पनिक आहे वगैरे, पण हे काल्पनिक नाही आहे. त्यामुळं ना जे काय वाटलं ना ते खूप म्हणजे खूप असं काळीज चिरणारं होतं, खूप काही गोष्टी होत्या आणि सहन करण्याच्या पलीकडचं आहे ते कोणाला. पण नक्कीच आहे ना, माझं एक म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा छावा पहा. ऑल सगळे तर पाहणारच, त्याच्याविषयी काही शंकाच नाही आहे, पण तरीही मी सांगते पहा. आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास असेल, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, तर त्यावर वाचन करा. आणि खरंच महाराज काय होते काय नाही, तर हा इतिहास परत आपल्याला नव्याने वाचून समजून घेण्याची गरज आहे आणि चांगल्या स्वरूपात. तर काय होतं आहे, तर फार म्हणजे फार गोष्टी आहेत. आणि नक्कीच मला तर मनापासून आवडला छावा, की कोणीतरी ना त्याला म्हणतो ना आपण एक न्याय देण्याचं काम आज झालं आहे की महाराजांना जगासमोर इतक्या वर्षांनी आणले आणि काय अन्याय झाला आहे, तरी त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर नाही दाखवलं. ठीक आहे, थोडक्यात त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते सुद्धा आपण पाहू शकत नाही की आपल्या राजाचा हाल होतानाचं. काय कल्पना करण्यासारखी गोष्ट आहे, त्यावेळी कसं सहन केलं असेल महाराजांनी. आपण फक्त एका पडद्यावर सुद्धा ते पाहून सहन करू शकत नाही. आणि ते महाराजांच्या बाबतीत खरोखर झालेले आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत, तर नक्की पहा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्यासाठी एवढंच. <laughs> जय शिवराय, जय महाराष्ट्र.